नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण एन ह्या अक्षराविषयी माहिती जाणून घेणार आहोत. ज्या माणसांच्या नावांची सुरुवात एन ह्या अक्षरापासून सुरू होते ही माणसं फारच प्रेमळ स्वभावाची असतात, महत्त्वाकांक्षी असतात, ध्येयांकडे वाटचाल करणारी असतात. कोणतेही कष्ट करण्याची तयारी त्यांच्यामध्ये असते. ही सगळ्यांमध्ये मिक्स होणारी माणसं असतात आणि कोणतेही काम दिलं की ते परफेक्ट पद्धतीने परिपूर्ण करतात. थोडासा हट्टी स्वभाव असतो. यश, प्र प्रतिष्ठान ह्यांना सहजतेने प्राप्त होतं, कारण की हे प्रभावशाली काम करतात आणि सगळ्यांना आकर्षित करून ठेवतात. ह्यांचे जीवन असे परिपूर्ण आहे. सगळ्यांना जोडून ठेवण्याचे गुण ह्यांच्यामध्ये असतात. इमानदारी ह्यांच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये असते. कोणतेही काम करताना प्रामाणिकपणा कसा करता येईल अशा पद्धतीने ते काम करून पूर्ण करून दाखवतात. कोणतंही काम ह्यांना अर्धवट केलेले आवडत नाही. अर्धवट केल्यास त्यांना लगेच राग येतो आणि रागाचा पारा हा चढतो. अशा पद्धतीने जीवनामध्ये आनंदीमय राहतात. आपल्या आपल्या तंद्रीमध्येच राहणारी ही माणसं असतात. सगळ्यांमध्ये मिक्स होणारी, आपलेसे करून जगणारी अशा वृत्तीची ही माणसं असतात. अशा पद्धतीने आपण एन ह्या अक्षराची माहिती जाणून घेतलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.